आणि शिवसेना हे विलिनीकरण होणार आहे अशा प्रकारच्या ज्या चर्चा असतात मीडियामध्ये, त्याचे आपण पडदा फाश करण्यासाठी आलेलो आहोत आणि त्याचे चिरफाड करण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली, जी शिवसेना इतके दिवस उद्धव ठाकरेंनी चालवली आणि ज्या शिवसेनेतून राज ठाकरे यांना कोणत्या का कारणाने असेना त्यांच्यावर अन्याय झाला असेल मान्य आहे, पण बाळासाहेब ठाकरे असताना ज्यांना पक्षातून बाहेर काढण्यात आलं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करण्यात आली की त्यांना बाहेरच काढण्यात आलं. ज्या प्रकारे राज ठाकरे त्याच्यातून बाहेर पडले आणि वेगळा पक्ष निर्माण केला, त्यावरून तुम्हाला वाटतं का की राज ठाकरे हे शिवसेना आपल्या हातामध्ये घेतील? ह्या बातम्या कधीपासून फिरण्यात येत आहेत? जेव्हापासून राज ठाकरे हे नवीन पक्ष घेऊन आले तेव्हापासून मनसे आणि शिवसेना युती इथपर्यंत ठीक होतं, पण आता नवीनच बिराडा आलेला आहे. काय म्हणलं तर शिंदेची शिवसेना म्हणजे जी की अधिकृत शिवसेना आहे ती मनसेमध्ये विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव अमित शहानी दिलेला आहे काल परवाच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे मनसे गेली होती तिकीट मागण्यासाठी, मनसे गेली होती महायुतीमध्ये तिकीट वाटप करण्यासाठी, जागा मागण्यासाठी लोकसभेच्या. तिथं शिवसेना ही राज ठाकरे यांना देण्याचं वचन किंवा एक प्रस्ताव अमित शहानी दिला, अशा प्रकारच्या न्यूज मीडियामध्ये फिरत आहेत. अशा प्रकारच्या न्यूज देऊन कोण सोर्सेस आहेत तुमचे? उठायचं काही न्यूज द्यायचं, उठायचं सोर्सच्या नावाखाली न्यूज काही द्यायचं, म्हणजे कुठेतरी पेड पत्रकारिता एक प्रकारची उद्धव ठाकरे यांच्या आधीच बाजूने आहे. त्याच्यात जर आता शिवसेना एकनाथ शिंदेंना दिलेली आहे ती काढून राज ठाकरेंना जर दिली तर महाराष्ट्राची जनता माफ करणार आहे का? राजसाहेब ठाकरे यांना, हो राजसाहेब ठाकरे यांना आधीच जे की चिखलात पाय गेलेले आहेत ते स्वतःला गाडून घेणार नाही. राजसाहेब ठाकरे यांना इतकी तर समज आहे. कोणी उठावं काही बरळावं अशा प्रकारच्या न्यूज कशासाठी देण्यात येतात? आधीच सहानुभूती तयार झालेली आहे उद्धव ठाकरे यांच्या वतीने, त्याच्यात जर आता शिवसेना राज ठाकरेंना काढून दिली तर शिंदे गप बसतील का? शिंदे राज ठाकरेचं नेतृत्व मान्य करतील का? उगं उठायचं काही न्यूज द्यायचं, सोर्सच्या नावाखाली काही चालवायचं, अशा प्रकारचे जे पेड पत्रकारिता आहे ती पेड पत्रकारिता कृपया बंद करा. सूत्राच्या माहितीनुसार म्हणून काही न्यूज चालवायच्या. महाराष्ट्रात अनागोंदी कारभार माजलेला आहे, हा अनागोंदी कारभार आहे.
काही असे न्यूज पत्रकारिता आहेत ज्या काही न्यूज चालवतात व्ह्यूसाठी, काल्पनिक विश्वात आहेत, काल्पनिक विश्वात. अहो, राजसाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यां स्वतः भाऊ आहेत दोघं पण. एक पक्ष आधीच स्वाधीन केलेला आहे शिवसेना त्यांच्या, आता एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे तो पक्ष. तो पक्ष हिरावून नाराजी घेतील का महाराष्ट्राच्या लोकांची? घेणार नाहीत. त्याच्यात अजून दुसरे काय मुद्दा आहे? मुद्दा असा आहे की मनसे आणि शिवसेना एक होणार. का विलिनीकरण करतील? जो पक्ष 2007 पासून राजसाहेब ठाकरे चालवत आहेत, गेली 17-18 वर्ष जो संघर्ष करत आहे माणूस, तिथले कार्यकर्ते त्याची पक्ष संघटना सोडून दोन पक्ष एक करायचे. ह्या न्यूज जेव्हापासून शिवसेना फुटली तेव्हापासून ऐकण्यात येत आहेत. तेव्हापासून त्या न्यूजमध्ये काही तथ्य नाही. त्या न्यूजमध्ये ह्या 4 दिवस न्यूज चालतात चर्चा करण्यापुरतं. 2 वर्ष झालं ऐकतोय आम्ही, मनसे आणि शिवसेना विलिनीकरण होणार आहे, अपात्रतेची टांगती तलवार आहे, त्याच्यामुळं शिवसेना ही मनसेमध्ये विलीन करणार आहेत. काय लावला फापट पसारा? अपात्रतेची निकाल लागला, विषय जिकडं तिकडं झाला, अजून कोर्टात विषय चालू आहे. ते शिवसेनेचं धनुष्यबाण टिकेल का नाही ह्याची गॅरंटी नाही. कोर्टात विषय प्रलंबित आहे, निवडणुका पाडून घ्यायच्या आहेत. अजून जर राज ठाकरेंना विषयी पक्ष काढून जर त्यांना दिला तर शिंदेची आहे तेवढी पण राहणार नाही आणि राज ठाकरेंची पण राहणार नाही. सामान्य जनता तर स्वीकारेल का या गोष्टीला? उठायचं आणि काही न्यूज पेरायचं. कोण देतं हे अशा प्रकारचे सोर्सेस मित्रांनो? काय चालू आहे मीडियामध्ये? मसाला लावून काही न्यूज पेरायच्या, मसाला लावून काही चलवायच्या. म्हणजे तुमच्याकडं लोकशाहीमधला हा चौथा स्तंभ आहे, त्याचा चांगला उपयोग करा. उठायचं आणि काही बातमी पेरायचं, अशा प्रकारची पत्रकारिता बंद करा. माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे मित्रांनो, हात जोडून सांगणं या पत्रकारांना, पेड पत्रकारिता बंद करा. काय अशा प्रकारची पेड पत्रकारिता करता म्हणून पत्रकार कंटाळून स्वतःची यूट्यूब चॅनल काढून चलवायला लागले. उठायचं नाही. या महाराष्ट्रातले काही असे न्यूज चॅनल आहेत जे कंटिन्यू एकाचीच बाजू ओढून लावून धरतात. आता माझं पर्सनल यूट्यूब चॅनल आहे, कुणाबद्दल बोलावं आणि काय मत मांडावं हे माझा वैयक्तिक विषय आहे. पण ती एक चॅनल म्हणल्यावर जेव्हा तुमच्याबरोबर बाकीचे सहकारी असतात, प्रत्येकाची मतं वेगळी असतात, तुम्ही जनतेचं प्रतिनिधित्व करताय तिथं. वैयक्तिक माझं चॅनल आहे, मी काय बोलायचं हे माझा वैयक्तिक अधिकार आहे. पण उठायचं आणि काही बरळायचं, फेकायचं, ह्याला काही अर्थ नाही, त्या पत्रकारितेला काही अर्थ नाही. मनसे ही मनसे आहे आणि मनसे राहणार.
शिवसेना ही शिवसेना आहे. एक वेळेस शिवसेना वापस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळेल, पण मनसेला आणि शिवसेनेला एक करणं शक्य नाही. महाराष्ट्रामध्ये मनसेची वेगळी ताकद आहे आणि शिवसेनेची वेगळी ताकद आहे. जर राजसाहेब ठाकरे यांना शिवसेनेचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर युती करूनच प्रतिनिधित्व करावं लागेल. युती करून दोन एक होऊ शकत नाहीत, दोन पक्ष एक होणारही नाहीत. हे विलिनीकरणाची जी न्यूज आली ना, फेक न्यूज आहे, फेक न्यूज. अशा प्रकारच्या फेक न्यूज आणि पेड पत्रकारिता करणं बंद करा. कृपया महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं बंद करा. एवढीच कळकळीची विनंती आहे सर्व न्यूज चॅनलला. उठायचं व्ह्यूजसाठी काही चलवायचं, मसाला लावून न्यूज, मसाला न्यूज. अशा मसाला न्यूज बॉलिवूडमध्ये चालतात, राजकारणामध्ये चालत नाहीत. राजकारणामध्ये काय ते ओरिजिनल सांगत जावा. उठायचं आणि उगं मसाला लावून काही पेरायचं ह्याला अर्थ नाही. इलेक्शन जवळ आले, लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करत आहात. अशा प्रकारची पेड पत्रकारिता करणं बंद करा कृपया. सर्व न्यूज चॅनलला माझं सांगणं आहे, कोणी मनसे एक होणार नाही ना शिवसेना एक होणार नाही. झाली तर युती होईल, दोन पक्षी एक होणार नाहीत. उठायचं आणि काही चलवायचं असं होऊ शकत नाही. राजसाहेब ठाकरे यांचा स्वभाव हा एकदम तडकाफडकी स्वभाव आहे. ते खरंच शिवसेना बोकांडी घेतील का? आणि त्यांना जर बोकांडीच घ्यायची असती तर मग तेव्हाच शिवसेना फोडून गेली असते ना. आत्ता का ते बोकांडी घेतील? आणि एकनाथ शिंदेला एवढा पक्ष हातात दिलेला आहे, आता ते राजसाहेबांना बोकांडी घेतील का? घेणार नाहीत. एकमेकाचं पटण्यापुरतं भेटीगाठीपर्यंत ठीक आहे. राजसाहेब ठाकरे यांचं वलय आहे मान्य आहे, भाषणशैली आहे मान्य आहे, पण आता ते मनसे या नावाने वेगळा संसार थाटलेला आहे, तो कधीही एक होऊ शकत नाही आणि एक होणारही नाही. तुम्हाला आज सांगतो मी, या न्यूज चॅनलवर विश्वास ठेवणं बंद करा. मी जे सांगतोय ते शब्द खरे होणार. मनसे आणि शिवसेना कधीही विलिनीकरण होऊ शकत नाही आणि होणारही नाही. अशा प्रकारच्या न्यूज ह्या फक्त लोकांचं दिशाभूल करण्यासाठी, लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी असतात. यामध्ये काही तथ्य नसतं. यामुळे फक्त TRP येते, फक्त TRP, आणि उद्धव ठाकरेंची सहानुभूती वाढते. अशाने उद्धव ठाकरे यांच्या जे मनाबद्दल सहानुभूती आहे लोकांच्या मनात, आधीच पक्ष फुटला, पक्ष एकनाथ शिंदेच्या हातामध्ये गेलेला आहे, त्याच्यात आता मधीच न्यूज येत आहे की ते मनसे आणि शिवसेना एक होणार. असल्या वायचळ न्यूज बंद करा.
होत नसेल ना पत्रकारिता, घरी बसा, पण अशा प्रकारच्या न्यूज देऊ नका. त्यामध्ये काहीतरी तथ्य राहावं. एवढी लोक टायमातला टाईम काढून बघतात ना, खरं राहावं त्याच्यात. उगं मसाला लावून काही पेरू नका. TV9वाले, ABP माझा, सगळ्याच न्यूज चॅनलला सांगणार माझं, पेड पत्रकारिता बंद करा. काय भरपूर पैसा कमवता तुम्ही, लोकांच्या पैशाची आस द्या सोडून. चांगली पत्रकारिता करा, काय तर चांगलं होईल, तुमचं पण भलं होईल आणि सामान्य जनतेचं पण भलं होईल. उठायचं मनसे शिवसेना एक होणार आहे, राजसाहेब ठाकरे त्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या पेरताना थोडी तरी काहीतरी वाटली पाहिजे. ह्याचा पक्ष उचलला त्याला दिला, त्याचा उचलला पुन्हा दुसऱ्याला दिला. खेळ आहे का? खेळ खंडोबा आहे. पक्ष आहे, पक्षाची एक संघटना असते, रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते असतात. आज जर मनसे आणि शिवसेना एक केलं तर त्या मनसेच्या कार्यकर्त्याचं मरण आहे. संसार सोडून ते कार्यकर्ते झटलेले त्या पक्षाला उभं करण्यासाठी गेली 17 वर्ष झालं, ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची राखरांगोळी करून त्या मनसेचा कार्यकर्ता म्हणून घेण्यात आणि त्या मनसेचं काम करण्यात स्वतःचं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. भले ते नगरसेवक नाका होणार, भले ते कोणते आमदार नाका होणार, पण पक्ष बांधण्यासाठी त्यांनी दिवस रात्र कष्ट केलेले आहेत. काय गरज आहे मनसे शिवसेना एक करायची? मनसेमध्ये या, थोडं नाव कमवा आणि जावा ना दुसऱ्या पक्षात. ही खेळ चालूच आहे की, पूर्ण पक्ष घेऊन शिवसेनेमध्ये जायची गरज आहे का? या अशा प्रकारची बातम्या पेरतात, कुठून येतात हे असे सूत्र, कुठून येतात ते कळत नाही. उठायचं काही बरोबर करणं बंद करा, चांगली पत्रकारिता करा, नाहीतर आम्हाला मेहनत जास्त करावं लागेल तुम्हाला खोडून काढायला तुमचे मुद्दे. मित्रांनो, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Allrounder ही बातमी काही आपल्याला पटली नाही आणि यात काही तथ्य नाही. मी लिहून देतो आज, मनसे आणि शिवसेना जी की शिंदेकडे गेलेली आहे ती कधीही एक होणार नाही. त्यांची युती होईल भविष्यात, पण विलिनीकरण होणार नाही. तशा बातम्यावर विश्वास ठेवू नका. त्या बातम्या फक्त TRP साठी असतात, फक्त तुमचा पैसा लुटण्यासाठी असतात, तुमचा वेळ खर्ची घालण्यासाठी असतात. पैसा त्यांना मिळतो, तशी पत्रकारिता त्यांना लखलाभ. विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून ठोका. धन्यवाद.